हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ आहे स्कॉलरशिप परीक्षा 2025. ऍक्च्युली 26 मध्ये तुमची एक्झाम होणार आहे. इयत्ता 8वी करिता पेपर पॅटर्न कसा असणार आहे आणि पुस्तक यादी काय असणार आहे त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की त्यातून माहिती मिळणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत आणि आता त्या बॅचेसमध्ये दिवाळीच्या ऑफर चालू आहे, 70% ऑफ आहे. 3000ची बॅच तुम्हाला फक्त 1000 रुपयात मिळून जाणार आहे. आणि त्या बॅचेसचे वैशिष्ट्य असे आहेत की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर एवढे सर्व फायदे तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर वाट कसली बघताय मित्रांनो, लवकरात लवकर ऍडमिशन्स घ्या आणि तुम्ही पण आता 1000 रुपयामध्ये पूर्ण वर्षभर हे तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच अधिक माहिती विचारायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात. तर बघूया आपण आजचा व्हिडिओ, इयत्ता 8वी करिता पेपर पॅटर्न काय असणार आहे, तसंच पुस्तकांची यादी म्हणजे पुस्तकं कुठले आपण यूज करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर पहिला आहे स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे काय. ऑब्व्हियसली तुम्ही एक्झाम देताय म्हणजे तुम्हाला माहितीच असणार आहे, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते. ही परीक्षा All India Scholarship Entrance Examination AISEE अंतर्गत घेतली जाते. ठीक आहे. उद्दिष्ट एकच, गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देणे आणि त्यांचा उज्ज्वल भविष्य घडवणे. तर मोफत आर्थिक मदत देण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते स्कॉलरशिपची आणि त्यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांना प्रोत्साहन दिलं जातं अजून पुढच्या अभ्यासासाठी, शिक्षण घेण्यासाठी. तसंच पेपर पॅटर्न कसा असतो ह्या एक्झामसाठी, पेपर पॅटर्न परीक्षेत एकूण 2 पेपर्स असतात. तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये एकूण 2 पेपर्स असणार आहे, पेपर 1, पेपर 2. पेपर 1 म्हणजेच की बुद्धिमत्ता चाचणी, मेंटल एबिलिटी. ठीक आहे. पेपर 2 म्हणजे शालेय विषय, स्कॉलरशिप सब्जेक्ट्स. आता पेपर 1 मध्ये प्रश्न संख्या 75 क्वेश्चन्स असणार आहे तुम्हाला 75 मार्क्स साठी आणि विषय लॉजिकल रिझनिंग, आकृती, अजून कोडिंग, डिकोडिंग, दिशा शोध सिरीज इत्यादी असे तुम्हाला टॉपिक्स ह्याच्यामध्ये येणार आहेत. सो पेपर 2 मध्ये स्कॉलरशिप सब्जेक्ट्स मध्ये याच्यात सुद्धा प्रश्नांची संख्या 75 असणार आहे आणि गुण जे मार्क्स आहेत ते पण 75 मार्क्स असणार आहे. विषय तुम्हाला मराठी, गणित, इंग्रजी, सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र, म्हणजे तुमचे जे शाळेचे सब्जेक्ट्स असतात ते सब्जेक्ट्स तुम्हाला इथं असणार आहेत. आणि एकूण वेळ तुम्हाला प्रत्येकी 1 तास आहे. ठीक आहे. परीक्षा ऑनलाईन असते किंवा शाळामध्ये आयोजित केली जाते. परिस्थितीनुसार ती एक्झाम घेतली जाते. ऑनलाईन सुद्धा असू शकते किंवा शाळेत सुद्धा घेतली जाऊ शकते. तसंच तिसरं, अभ्यासासाठी आवश्यक पुस्तकांची यादी. आता तुम्ही एक्झाम देत आहात, तुम्हाला माहित असायला हवं की कुठले पुस्तकं जास्त प्रिफर केले जातात, तुम्हाला त्याच्यासाठी इम्पॉर्टंट असू शकतात. तर ते थोडेफार मी तुम्हाला यादी देणार आहे. इयत्ता 6वी, 7वी आणि 8वीचे राज्यशास्त्र, गणित, विज्ञान व सामाजिक शास्त्राचे पाठ्यपुस्तकं बालभारती, बालभारतीचे पाठ्यपुस्तकं तुम्हाला प्रिफर करायचे आहे तुमच्या शाळेचेच. तसेच विशेष तयारीसाठी स्कॉलरशिप परीक्षा मार्गदर्शक म्हणजेच की टार्गेट पब्लिकेशन्स, नवनीत किंवा रिलायबल पब्लिकेशन्स, हे पण काही रिलायबल पब्लिकेशन्सचे गाईड्स, हे पण काही बुक्स आहेत, हे तुम्ही प्रिफर करू शकता. तसेच मागील वर्षाचे प्रश्नसंच हे तर तुम्हाला करायचेच आहेत, मागचे 3-4 वर्षाचे किंवा जास्तीत जास्त 5 वर्षाचे तुम्ही प्रश्नसंच सोडवायचे आहे, प्रश्नपत्रिका सोडवायचे आहेत. बुद्धिमत्ता चाचणीसाठी वेगवेगळ्या वर्कबुक्स पण अवेलेबल असतात बुद्धिमत्ता चाचणीसाठी, ते तुम्ही प्रिफर करायचे आहेत. तसंच तयारी कशी करावी, तर याच्यासाठी काही टिप्स आहे ते आपण बघतोय. दररोज थोडा वेळ नियोजन करून अभ्यास करा, म्हणजे खूप जास्त वेळ अभ्यास करायची गरज नाहीये. 2 ते 3 तास जरी तुम्ही अभ्यास केला पण एकाग्रतेने करायचा आहे, तर तुम्हाला नियोजन करायचं आहे वेळेचं. MCQ सराव करा, कारण हेच प्रश्न प्रकार असतात. तुम्हाला MCQ pattern असणार आहे एक्झाम मध्ये, तर तुम्हाला MCQचा सराव करायचा आहे. तसंच मॉक टेस्ट द्या, वेळेचं व्यवस्थापन येतं. तुम्ही जेवढा मॉक टेस्ट देणार तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करता येणार आहे. तसंच एक्झाम मध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
वीक टॉपिक्स ओळखा आणि त्यावर विशेष लक्ष द्या. तुमचे वीक टॉपिक्स कुठले आहेत, जेव्हा तुम्ही मॉक टेस्ट देतात तुम्हाला कळतं तुमच्या चुका कुठं होत आहे, त्या टॉपिक्सवर तुम्ही जास्त भर द्या. आणि जे तुम्हाला वाटतं की हे आपले वीक टॉपिक्स आहे त्यांना एक नोटबुकमध्ये तुम्ही लिहून ठेवा वेगळं. जेव्हा तुम्ही रिव्हिजन करणार तेव्हा ते तुम्ही परत रिवाइज करायचंय. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्या स्टुडंट्स पर्यंत पण शेअर करा ज्यांना याचा फायदा होऊ शकतो. तसंच ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी सुद्धा लवकरात लवकर ऍडमिशन बुक करा. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 ह्या नंबरवरती. आणि आता ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. तर असाच आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.